नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे shubhangi S K vlogsमध्ये आणि शुभ सकाळ पण सगळ्यांना. आज लक्ष्मीपूजन आहे, सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं मी आता स्टिकर लावायला घेतले उंबऱ्यावर, पाव लक्ष्मीचे पावलं पण लावणार आहे. इथं लक्ष्मीचे पावलाचे स्टिकर लावते आता. इथं आता स्टिकर लावायला घेतलं आहे. आणि आता लक्ष सगळ्या ल-, संध्याकाळी लक्ष्मीपूजन करायचे, पूजा करायची लक्ष्मीची. तुम्ही पण संध्याकाळीच करणार आहे ना सगळेजण. आणि इथं हे पावलं आहेत, पावलं आता लावते. पावलं लावून झालं की लेप लावणार आहे, हळद, हळदीचा गंगाजल टाकलाय आणि थो-, गोमित्र टाकलाय. आता इथं लेप लावते हळदीचा. आणि असंच आम्हाला सपोर्ट करत जावा, कमेंट पण करत जावा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की सांगत जावा. हे बघा इथं आता लावून झालंय मस्त पूजा, संध्याकाळची पूजा. आता इथं पूजाची तयारी करायला घेतली आहे. संध्याकाळी सात वाजलेले आहे. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, धिन धिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या. इथं आता फोटो ठेवला आहे लक्ष्मीचा. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. पाऊस पण किती पडतोय आज, लक्ष्मीपूजन आहे तर पाऊस पण भरपूर पडतोय बाहेर. तरी आम्ही जाणार आहे साडे दहा वाजता फटाके फोडायला. बघू तोपर्यंत कमी होईल पाऊस. फटाके फोडायला जाऊ ते पण दाखवू आम्ही तुम्हाला. पाऊस आणि दिवाळी. आता पाऊस कधी पण पडतो.
इथं बघा आता तयारी करून घेतली आहे. मग आम्ही आरती बिरती करू, सगळे आता फराळ ठेवू, मिठाई ठेवू, सगळं ठेवू. आणि पूजा कशी केली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट पण करा. आम्हाला पण सपोर्ट करत जावा. तुम्ही आमची फॅमिली आहे, सगळ्या फॅमिलीला लक्ष्मी लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. इथं आम्ही आता दिवे लावले, आता दिवे घेऊन चाललो आहे बाहेर. आमच्या पॅसेजमध्ये दिवे बघा, पॅसेजमधली रांगोळी किती मोठी काढली आहे, कशी वाटली ते सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.